बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. लाडकी बहीण योजनेमध्ये गैरप्रकार झालेला आहे. या प्रकरणी आता 30 गुन्हे दाखल झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार झालाय. राज्यभरातून हजारो तक्रारी प्राप्त होत आहेत. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची नोंदणी अद्याप सुरू आहे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी गैरप्रकार झाल्याचं देखील समोर येत आहे. आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, Ladki Bahin Yojana या ठिकाणी आपण पाहतोय की अजूनही अर्ज दाखल करण्यात येत आहेत, मात्र या ठिकाणी 30 गुन्हे दाखल झालेले आहेत, गैरप्रकार झालेला आहे या योजनेदरम्यान.
हो, नक्कीच. खरं तर राज्य शासनाची ही महत्वाकांक्षी योजना आहे मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana आणि या योजनेमध्ये गैरप्रकार करण्याचे देखील काही महाभागांनी प्रयत्न केलेले आहेत आणि यांच्यावर गुन्हे देखील दाखल झालेत आणि या प्रकरणी 30 जणांना वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात देखील घेतलं गेलंय. खरं तर हे सगळं गैरप्रकार जे आहेत ते ऑनलाईन प्रकारचे जे फॉर्म भरलेले आहेत त्यामध्ये हे गैरप्रकार घडल्याचं समोर आलेलं आहे आणि यापुढे देखील आता जे 31 सप्टेंबर पर्यंत जे अर्ज भरले जातील, जे मुदत संपेपर्यंत अर्ज भरले जातील त्यांची देखील शासनाच्या वतीने पडताळणी करण्यात येईल आणि असे गैरप्रकार जर समोर आले तर त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात येतील असं देखील सांगितलं जात आहे. आणि जे या संबंधित मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana संबंधित ज्या तक्रारी राज्यभरातून हजारो तक्रारी राज्य शासनाला प्राप्त झालेल्या आहेत त्याची देखील पडताळणी युद्ध पातळीवर सुरू आहे आणि शासनाचे गैरप्रकार करून पैसे लाटण्याचा जे प्रयत्न करतील त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून त्यांना ताब्यात घेण्यात येणार असल्याची माहिती समजते. सध्या तरी ही सगळी प्रक्रिया सुरू आहे, परंतु ज्यांनी ज्यांनी चुकीची माहिती देऊन गैरप्रकार केलेला आहे त्यांच्या सर्वांवर कारवाई केली जाईल असं सांगण्यात येत आहे. नीलम.
धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.